पुरुष कठोर, मतलबी ही व्याख्या ऐकली आपण सर्वांनीच. पुरुष कठोर, पुरुष मतलबी ही व्याख्या ऐकली आपण सर्वांनीच, पण त्यांच्या या व्यक्तिमत्वामागे दडलेलं रूप बघितलं आहे का कोणी? पण त्यांच्या या व्यक्तिमत्वामागे दडलेलं रूप बघितलं आहे का कोणी? परिस्थिती आजची बघता परिस्थिती आजची बघता विचार त्यांचाही करायला पाहिजे. परिस्थिती आजची बघता विचार त्यांचाही करायला पाहिजे. घटस्फोटाच्या काही केसेस पाहता घटस्फोटाच्या काही केसेस पाहता त्यांना स्त्रीत्वाच्या ओझ्याखाली आपण दाबत नाही ना, याचाही विचार आपण करायला पाहिजे. घटस्फोटाच्या काही केसेस पाहता त्यांना स्त्रीत्वाच्या ओझ्याखाली आपण दाबत नाही ना, याचाही विचार आपण केला पाहिजे. मन असतं त्यांनाही, मन असतं त्यांनाही, भावना असतात त्यांनाही. मन असतं त्यांनाही, भावना असतात त्यांनाही. त्यांचीही बाजू कोणीतरी ऐकून घेतली पाहिजे. त्यांचीही बाजू कोणीतरी ऐकून घेतली पाहिजे. आणि समाजाने आणि समाजाने त्यांच्यासाठी काहीतरी पावले उचलली पाहिजे. आणि समाजाने त्यांच्यासाठी काहीतरी पावले उचलली पाहिजे.